सगळ्यांना समजवून, त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो करू. सचिन गावंडे म्हणतात, सर माझ्या कॉमेंटचं उत्तर घ्या सर, रिप्लाय पाहिजे ता सांगोला. उत्तम कम्पेन्सेशन. इथं वादनकर साहेबांनी अर्थ टाकलाय कम्पेन्सेशनचा. त्याच्या अगोदर मुआवजा विकास पवार साहेबांनी टाकलाय. मुआवजा, नुकसान भरपाई, प्रतिफल, हर्जाना आणि क्षतिपूर्ती. आजचं खरं तर सेशन होणार होतं की नुकसान भरपाई याच्यावरती, पण त्याबद्दलची जे काही शाश्वती किंवा आश्वासन असतं आश्वस्त करण्यासाठीचं, ते मुख्यमंत्री साहेबांनी आजच्या त्यांच्या पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट दिलेलं आहे. त्याचं शब्दांकन असं आहे, ती क्लिप मी देखील रिपीट करून ऐकलेली आहे आणि सगळं लिहून काढलेलं आहे. आत्ता माझ्यासमोर लिहिलेलं आहे त्यांनी जे काय बोललं ॲज it is असं आहे. आत्ता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा, हा मार्ग करा, हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलं आहे. आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलं आहे कोणाचा विरोध पत्करून करणार नाही. सगळ्यांना समजवून, त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो करू. कम्पेन्सेशन, हां, उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू. आज आपण उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू या मुख्यमंत्री साहेबांच्या आश्वासक वाक्यावरती कौल घेतलेला आहे. तर जनतेने देखील सकारात्मकतेने यस ह्या पर्यायावरती क्लिक केलेलं आहे आणि 100% मतदान यसला, होयला, सकारात्मकतेला दिलेलं आहे. एकही नकारात्मक किंवा नो नाहीचा पर्याय निवडलेला कोणीच नाही. विकास पवार, कोल्हापूरचा शेतकरी संघटनेचं समर्थन म्हणजे सगळा विरोध मावळला आहे, आता 100% होणारच. रोहित गायकवाड यांनी मॅसेज रिट्रॅक्ट केलेला आहे. रोहित सर, काय घाबरू नका, कुठंही दिसत नसतं, काय नसतं, लिहा, व्यक्त व्हा. आपलं ध्येयच एक आहे की नाही का, जे काय असेल ते सगळं समोर यावं. लक्षात आलं का? प्रत्येकाला आपलं मत मांडता यावं. कम्पेन्सेशन अर्थ काय होते सर, मी समजलो नाही, प्लीज सांगा. तर आत्ता डिक्शनरीमध्ये सगळ्यांना पाहायला सांगितलं होतं. तर कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई असं अमोल घोडके यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर SD Wadhankar म्हणतात भरपाई, दिनेश साठे म्हणतात कम्पेन्सेशन म्हणजे मोबदला आणि विकास पवार म्हणतात मुआवजा, नुकसान भरपाई, प्रतिफल, हर्जाना, क्षतिपूर्ती. म्हणजे उत्तमरित्या तुम्हाला कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू असं सध्या राज्याचे जे प्रमुख आहेत माननीय देवेंद्रजी साहेब फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना आजच्या पत्रकार सभेत एकदम सुस्पष्टपणे जनतेसाठी.